कधी तुम्हाला जाणवलं की आपण देवाला प्रसन्न करण्यासाठी जितकं बाहेर जातो तितकं आतून रिकामे होत जातो? देवाला सोन्याचे अलंकार हवे की भक्ताच्या मनाचं तेज? देवाला महागडे हार हवेत की भक्ताच्या मनात भक्ताच्या श्वासातला नाव? आज संत तुकाराम महाराजांचा जो अभंग आपण घेणार आहोत तो तुम्हाला आतून हलवून सोडेल. कारण अभंग पूजा बदलून समज देतो, अलंकार बदलून अंतरंग देतो आणि देव बदलून दर्शन देतो. आज आपण याच अभंगातून जाणून घेणार आहोत देव कसा मिळतो, पूजा नक्की पूजा म्हणजे नक्की काय, बाहेरचा वैकुंठ शोधून काही उपयोग आहे का, vaishnav jan म्हणजे कोण, आणि शेवटी भक्ती दिसण्यात नसते, ती जगण्यात असते. हा अभंग सौम्य नाही, हा अभंग थेट मनावर वार करतो. तुम्हाला जो तुम्हाला तुमची पूजा, तुमची भक्ती, तुमचा देव आणि तुम्ही स्वतः हे सगळं नव्यानं परिभाषित करावं लागेल. तर चला आजची ही आध्यात्मिक यात्रा सुरू करू. माझ्या प्रिय मित्रांनो, जर तुम्हाला संत साहित्य, अभंगाचा सखोल अर्थ आणि अध्यात्माची खरी दिशा जाणून घ्यायची असेल तर लगेच या व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल देखील दाबा, कारण यानंतर येणारे अभंग विश्लेषण तुमचं जीवन शांत आणि जागृत करणार आहे. चला तर अभंगाकडे वळूया. येथीचे अलंकार काय खरे पूजन, वैकुंठाच्या लावू वाटा सर्व सांगा त्या ठाई, येथीच्या नाशिवंत काय ते चालू, तुका म्हणे vaishnav jan म्हणजे ग माझे गण समुदाय. आता पहिली ओळ बघूया. येथीचे अलंकार काय खरे पूजन. तुकाराम महाराज पहिल्या ओळीत भक्तीच्या खोट्या थरावर प्रहार करतात. जगातील हार, दागिने, दिवे, शोभा हे देवाला हवे नसतात, हे फक्त मानवी अल अहंकाराला हवे असतात. देवाला सोने नको, सोन्यासारखं मन हवंय. देवाला चांदीचे पायघडी नको, चांदीसारखं पवित्र वर्तन हवंय. अलंकाराने देव प्रसन्न होत हे एक चुकीचा समज आहे. भक्ती म्हणजे सजावट नाही, भक्ती म्हणजे अंतरंगातील जागृती. अलंकार बाहेर सजवतात, पण भक्ती आत उजळवते. जेव्हा मन रिकामं असतं तेव्हा हा आपण बाह्य अलंकार वाढवतो, पण जेव्हा मन पूर्ण असतं तेव्हा बाह्याची गरज उरत नाही. म्हणून तुकाराम महाराज ठाम सांगतात, या वस्तूने खरा देवपूजन होत नाही, खरी पूजा म्हणजे मनातील पवित्रता. वैकुंठाच्या लावू वाटा सर्व सांगा ते ठाई. लोक वैकुंठाचा मार्ग दाखवतात, पण स्वतः चालवलेले नसतं. मंदिरे, यात्रा, उत्सव हे मार्ग पण मार्ग आहेत, पण लक्ष नाहीत. वैकुंठ म्हणजे कुठल्या दिशेत कुठल्या तरी दिशेला असलेलं स्वर्ग नाही. वैकुंठ म्हणजे आतल्या मनाची शांत अवस्था. जिथे मनात शांतता आहे तिथे वैकुंठ आहे. जिथे समत्व आहे तिथे वैकुंठ आहे. देवाच्या मार्गाला फलक लागत नाही.
भावना लागतात. वैकुंठ बाहेर नसतं, ते प्रत्येकाच्या हृदयात उभं करता येतं. बाहेर लोक बाहेरची वाट सांगतात, पण आतली वाट दुर्लक्षित करतात. म्हणून महाराज सांगतात, खरी वाट ती मनाची, देव आत आहे आणि मार्ग आतच आहे. येथीच्या नाशवंत काय रे ते चालू. जगात सर्व वस्तू नाशवंत आहे. संपत्ती, प्रतिष्ठा, सजावट या नाशवंत गोष्टी भक्ती उभे करणे म्हणजे वाऱ्यावर दीप लावण्यासारखे आहे. जे क्षणभंगूर आहे ते देवाकडे नेऊ शकत नाही. आणि नाशवंत वस्तू मनाला जोडतात, पण देवापासून दूर करतात. खरा मार्ग श्वासातून जातो. दया, सत्य, नामस्मरण आणि प्रेम. दगडावर पाय ठेवला तर चालता येतं, पण वाळूत पाय ठेवला तर बुडता. नाशवंत वस्तू वाळूसारख्या आहेत. भक्ती टिकावी तर तिचा पाय स्थिर असावा. मन, विवेक आणि भक्ती. तुकाराम महाराज म्हणतात, या गोष्टींकडे या गोष्टींनी देवाकडे जाण्याचा मार्ग चालत नाही. नाशवंतांना सोडून शाश्वत शाश्वताचा ध्यास घे. तुका म्हणे vaishnav jan माझे गण समुदाय. शेवटी महाराज म्हणतात, संत सांगतात, खरा भक्त कोण? जो अलंकार करतो तो नव्हे, जो आचार करतो तो, जो सोन्याच्या हाराने नव्हे प्रेमाच्या हाराने देवाला बांधतो, जो वैकुंठ बाहेर शोधत नाही, मनात निर्माण करतो, जो नाशिवंत वस्तूंना आधार मानत नाही, सत्याला धरतो. वैष्णव म्हणजे देवाचे गुण जगणारा, ज्याच्या प्रत्येक कृतीत नम्रता आहे, ज्याच्या वर्तनात दया आहे, ज्याच्या मनात रामनाम आहे, त्याच्या वर तोच वैष्णव. तुकाराम महाराज म्हणतात, जसे वैष्णवजन माझ्या मंडळात, माझ्या कुटुंबात आहेत. ही भक्तांची परमपवित्र सभा आहे, अलंकारे नव्हे तर गुणांनी सजलेली. असे वैष्णवच तुकाराम महाराजांचे खरे गण आहेत. मित्रांनो, हा अभंग तुमच्या मनाला भिडला असेल तर त्याला फक्त ऐकून बसू नका, तुमच्या आयुष्यात लागू करा. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अभंगाचे सखोल रहस्य चुकू नये म्हणून घंटा दाबा. संत तुकाराम महाराजांच्या वचनाचा प्रकाश जितके पुढे पसराल तितकंच तुमचं जीवन उजळेल. रामकृष्ण हरी.